नमस्कार, मी दीपक बोराटे आणि आपण पाहत आहात योद्धा न्यूज. तर सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या योद्धा न्यूज या चॅनलवरती. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. कंत्राटी भरती बंद करा, नर्सेसचा काम बंद आंदोलन, आरोग्य यंत्रणेला हादरा. नर्सेस आणि आरोग्य कर्मचारी यांचा रोष रस्त्यावर उतरला आहे. कंत्राटी भरती बंद करा या मागणीसाठी परिचारकांनी काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. कंत्राटी पद्धतीने भरती केल्यास त्यांच्या नोकरीची असुरक्षितता वाढते असा आरोप त्यांचा आहे. त्यामुळे या आंदोलनामुळे रुग्णसेवाला मोठा फटका बसण्याची शक्यता असून प्रशासनाने यावर तातडीने तोडगा काढावा अशी मागणी केली जात आहे. चंद्रपूरच्या वाघिणीचा आवाज संसदेबाहेर गरजला. संसदेत महाराष्ट्राचा अपमान होत असल्याचा आरोप करत काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड यांनी भाजप खासदार शशिकांत दुबेवर जोरदार टीका केली आहे. संसदेच्या लॉबीत त्यांनी थेट चंद्रपूरच्या वाघिणीचा आवाज गरजवला. दुबेंनी मराठी आणि महाराष्ट्र विरोधी वक्तव्य केल्याचा आरोप करण्यात आला आहे आणि त्यावरून हा संताप व्यक्त झाला आहे. यामुळे संसद परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पुणे बेंगळुरू मार्गावरील टोल तात्काळ बंद करा, आमदार चंद्रदीप नरके यांची विधिमंडळात आक्रमक मागणी. पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर सुरू असलेल्या कामांमुळे वाहतुकीची कोंडी, अपुरा रस्ता आणि सामान्य नागरिकांचे हाल या सर्व पार्श्वभूमीवर आमदार चंद्रदीप नरके यांनी विधानसभेत ठाम भूमिका घेत काम अपूर्ण असताना टोल वसुली का असा प्रश्न उपस्थित केला. कोल्हापूरचा प्रवास सहा तासाहून अधिक लागत असून नागरिक त्रस्त आहेत. त्यांनी टोल बंद करण्याची तात्काळ मागणी सरकारपुढे मांडली आहे. महापालिकेत मराठीचा गोंधळ, सभागृहात मराठी बोलाची जोरदार मागणी. पुणे महानगरपालिकेच्या बैठकीत आज एक गोंधळ झाला, कारण होता मराठी. नगरसेवकांनी आक्रमक होत सभागृहात जोरदार घोषणा दिल्या, मराठीत बोला, मराठीत बोला. प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून इंग्रजी किंवा इतर भाषेचा वापर होतो याचा निषेध करत मराठीच्या वापरांची मागणी करण्यात आली. महापालिकेसारख्या ठिकाणी मराठी भाषेची उपेक्षा हा सामान्यांचा प्रश्न असल्याचा मत अनेकांनी मांडला. लाडकी बहीण योजनेचा लाभ थांबला, महिलांमध्ये तीव्र नाराजी. महिलांसाठी सुरू असलेली लाडकी बहीण योजना अचानक बंद केल्याने अनेक महिलांमध्ये नाराजगी पसरली आहे. विशेष म्हणजे काही संकेतस्थळावर या योजनेचा लाभ थांबवण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. शासनाने यावर अद्याप स्पष्ट भूमिका घेतली नाही. मात्र लाभ थांबवल्यामुळे गरजू महिलांसाठी मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. सरकारने या लाभासाठी अनेक नियमावली सादर केली आहे आणि ती लवकरात लवकर लोकांसमोर मांडण्यात येणार आहे. कोकण रेल्वेवर कार ऑन ट्रेन सेवा लवकरच सुरू, गणपतीसाठी प्रवाशांना दिलासा. कोकण रेल्वे मार्गावर आता कार ऑन ट्रेन सेवा सुरू होणार आहे. यामुळे प्रवासी त्यांची वैयक्तिक चारचाकी गाडी ट्रेनमध्ये घेऊन कोकणात जाऊ शकणार आहे. विशेषतः गणपती होमटाऊनला जाण्यासाठी ही सेवा मोठा दिलासा ठरणार आहे. ही सेवा कधीपासून सुरू होणार याची अधिकृत घोषणा लवकरच रेल्वे प्रशासनाकडून होणार आहे.